नमस्कार मित्रांनो, मी Sahebrao Chavan. चला आज उद्योगावर बोलू काही. मित्रांनो, तुम्ही उद्योग चालू करता आणि जे बी तंत्रज्ञान, सिस्टम अँड प्रोसेस वापरता तीच कायम वापरत गेला तर एक ठराविक लिमिटमध्येच तुमचा उद्योग वाढेल. त्यानंतर उद्योग वाढणार नाही, कारण त्याच सिस्टम तुम्ही वापरताय, तीच प्रोसेस तुम्ही वापरताय, तेच तंत्रज्ञान तुम्ही वापरताय. जसं की एखादं वासरू खुंटीला आपण बांधतो, मग ते वासरू एक लिमिट पर्यंतच जाऊ शकतं, त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. अगदी असंच उद्योगामध्ये बी आहे, कारण उद्योगामध्ये प्रत्येक पातळीवर आव्हानं बदली होत असतात आणि तीच आव्हानं तुम्हाला पेलण्यासाठी तुम्ही वापरत असलेल्या सिस्टममध्ये वरचेवर अपडेट करावं लागतं. जर तुम्हाला उद्योग पटीने वाढवायचा असेल तर तुमच्या सिस्टम अँड प्रोसेस बी तशाच अपडेट कराव्या लागतील तुम्हाला, कारण सिस्टम अँड प्रोसेस टेक्नॉलॉजी ही दर दोन ते तीन वर्षानं आजच्या तारखेला बदली होत जाते. त्यामुळे त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या सिस्टममध्ये बदल करावा लागेल, अपडेट करावं लागेल. आज जर तुम्ही एक करोडचा बिझनेस करत असाल आणि तुमचं टार्गेट आहे पाच करोडचं बिझनेस वाढवण्याचं, तर तुम्हाला तुमच्या उद्योगातल्या सिस्टम अँड प्रोसेस तशाच पद्धतीनं अपडेट करावं लागेल. काही वेळेला तर त्या बदली बी कराव्या लागतील. म्हणून मी सांगतो की ज्या सिस्टम अँड प्रोसेस तुम्ही वापरताय ते अगदी प्रभावीपणे वापरा आणि तुमचा उद्योग वाढवा, मोठे व्हा, यशस्वी व्हा आणि महत्वाचं म्हणजे लवकर व्हा. मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे तंत्रज्ञान अधिक प्रभावी, अधिक अचूक, अधिक सक्षम आणि अधिक गतिमान होत आहे. आणि हे प्रभावी तंत्रज्ञान जर तुमच्या उद्योगात तुम्ही वापरत नसाल तर मी म्हणेन तुम्ही तुमची बाजारपेठ मारत आहात. अगदी हीच गोष्ट बाजारपेठेत एकेकाळी बलाढ्य समजल्या जाणाऱ्या Kodak camera, Ambassador car, Nokia phone, H M T घड्याळ या कंपनीनं दुर्लक्षित केली. त्यांनी सिस्टम अँड प्रोसेस अपडेट केल्या नाही, त्यामुळे त्या कंपन्या नामशेष झाल्या, रसातळाला गेल्या. ठीक आहे की तुमच्या उद्योगातील गुंतवणुकीचा विचार करता, तुमच्या ग्राहकाचा विचार करता, तुमच्या स्पर्धेचा विचार करता, आज जगातील नंबर एकच्या टेक्नॉलॉजी तुम्ही वापरू शकणार नाही, ओके, हे मी समजू शकतो. परंतु ज्या सिस्टम तुम्ही आत्ता वापरत आहात, जी टेक्नॉलॉजी तुम्ही आत्ता वापरत आहात, त्यांना अपडेट करून त्याच्यापेक्षा दर्जेदार सिस्टम वापरून, त्याच्यापेक्षा अधिक गतिमान सिस्टम वापरून जर तुम्ही उद्योग केला तर नक्कीच तुम्ही बाकीच्यापेक्षा जास्त उद्योगात यशस्वी व्हाल, पटीनं बिझनेस वाढवाल. आणि मी हेच वरचेवर सांगतोय की तुम्ही तुमची सिस्टम आणि प्रोसेस अपडेट करा, स्वतःलाही त्याच्याबरोबर अपडेट करा आणि तुमचा उद्योग अगदी पटीनं वाढवा. Thank you, धन्यवाद.